मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे विद्युत उपकरणे वास्तुशास्त्रानुसार असावीत. विद्युत उपकरणे वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेली असावीत. काय ते बघूया. घरातील विजेची उपकरणे आपण आपल्या सोयीनुसार ठेवत असतो. जर ती वास्तुशास्त्रानुसार अनुकूल दिशांना ठेवली तर जीवन सुखमय राहते व तब्येतीवरही त्याचा परिणाम होत नाही. काय ते बघूया मित्रांनो. विजेचे मीटर असो वा fridge, washing machine, computer, TV वा इतर विजेची उपकरणे ती योग्य दिशेला ठेवलेली तर आरोग्य व जीवन उत्तम राहत असते. काय ज्याप्रमाणे ईशान्य कोपरा आर्थिक समृद्धीचा मानला जातो, त्याप्रमाणेच आग्नेय कोपऱ्याला संबंध बऱ्याच प्रमाणात आपल्या आरोग्याशी असतो. अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करणारी ही दिशा विजेची उपकरणे ठेवल्यास योग्य समजली जाते. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोपरा वास्तुदोषापासून मुक्त ठेवणे अत्यंत आवश्यक असते. ही दिशा अग्नितत्वाचे स्थान आहे. त्यामुळे विजेची सर्व उपकरणे व मीटर, विजेचे नियंत्रण व वितरण तेथूनच व्हायला हवे. असे करून अग्नितत्व संतुलित राखता येते. अग्नितत्व असंतुलित होणे अनेक प्रकारच्या रोगांना आमंत्रण करीत असते. जर या दोषाचे निवारण केले नाही तर कित्येकदा सामान्य आजार गंभीर स्वरूप घेऊ शकतो व कुटुंबातील व्यक्तींना असह्य पीडा सहन करावी लागते. इन्व्हर्टर, ट्रान्सफॉर्मर, फ्रीज व विजेची उपकरणे उष्णता उत्पन्न करतात. त्यामुळे वास्तुशास्त्रात यासाठी आग्नेय कोपरा योग्य स्थान सांगितला गेला आहे. किचनसाठी ही दिशा उपयुक्त मानली जाते. जाणून घेऊया आग्नेय दिशेसंबंधित सामान्य वास्तुदोष व ते निवारणाचे उपाय. जर एखादी व्यक्ती या दिशेला चुकीच्या वापरामुळे झालेल्या वास्तुदोषाने ग्रस्त एखाद्या घरात राहत असेल तर खाली दिलेले सल्ले आजमावून त्या दोघांच्या नकारात्मक प्रभावापासून मुक्ती मिळू शकते.
अग्नितत्वाच्या असंतुलनामुळे कुटुंबातील सदस्यांना आरोग्यासंबंधी समस्या, वैवाहिक व आर्थिक त्रास होऊ शकतो. हा धोका कमी करण्यासाठी अग्नितत्व शांत करणे आवश्यक असते. यासाठी आग्नेय कोपऱ्यात सरसू तेलाचा दिवा लावावा. सूर्योदयाच्या वेळी आग्नेय कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करून गायत्री मंत्राचा जप केल्यामुळे फायदा होतो. घराच्या सर्व खोल्यांमध्ये ही दिशा नियंत्रित ठेवून घराच्या आग्नेय कोपऱ्यात असलेल्या कोणत्याही वास्तुदोषाचे निवारण करता येऊ शकते. वॉशिंग मशीन, फ्रीज इत्यादी इत्यादी आग्नेय कोपऱ्यात ठेवल्यासही वास्तुदोष दूर होऊ शकतो. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.